मी आणि वपू. लेखक-सुरेश नावडकर. मी दहावीत असल्यापासून लायब्ररी लावून वाचायला सुरुवात केली. त्यावेळी पहिल्यांदा वपूंचा कर्मचारी हा कथासंग्रह हाताला लागला. एका बैठकीत वाचून काढला. वपूंची लेखनशैली आवडली. त्यानंतर त्यांची लायब्ररीमध्ये जेवढी पुस्तकं होती ती सगळी एका पाठोपाठ एक वाचून काढली. कॉलेज जीवनामध्ये माझे मित्र देखील वपूंचे चाहते होते. त्यांच्याकडून मागून घेऊन मी पार्टनर कादंबरी वाचली. एकदा वाचून समाधान झालं नाही म्हणून पुन्हा पुन्हा वाचली. त्यातली आवडलेली भावलेली वाक्य डायरीत लिहून ठेवली. वपूंच्या कथाकथनाच्या त्यावेळी वर्तमानपत्रामध्ये जाहिराती येत असत. त्यांच्या असंख्य चाहत्या वर्गामुळं प्रत्येक प्रयोग कथाकथनाचा हाऊसफुल्ल व्हायचा. आम्ही मित्रांनी एकत्र येऊन भरतनाट्य मंदिरामध्ये होणाऱ्या त्यांच्या कथाकथनाची तिकीटं काढली. साडेनऊचा कार्यक्रम दहा वाजले तरी सुरू झाला नाही. आम्ही सगळेजण गॅलरीत बसून वाट पाहत बसलो होतो. तेवढ्यात वपू आले. त्यांनी माईकचा ताबा घेतला आणि बोलायला सुरुवात केली. वपूंनी थिएटर हाऊसफुल्ल केलेल्या रसिकांची यायला उशीर झाला त्याबद्दल आधी माफी मागितली. ते सांगत होते, मी ऑफिसमधून सुटल्यावर ताबडतोब टॅक्सी केली आणि पुण्याला निघालो. वाटेत रहदारी तुंबल्यामुळं यायला उशीर झाला. ड्रायव्हरनं तेवढ्या गर्दीतूनही मला सुरक्षितपणे इथंपर्यंत आणून सोडलं. याचं त्याला स्वर्गात गेल्यावर नक्कीच पुण्य मिळेल. एकूण चार कथा त्यांनी त्या दिवशी सांगितल्या, ज्या अजूनही माझ्या स्मरणात आहेत. तो श्रवणानंद मी कधीही विसरू शकत नाही. त्या काळी वपूंच्या कथाकथनाच्या कॅसेट भरून मिळत असत. मी देखील सोनीची कोरी कॅसेट देऊन भरून घेतली होती. वपू मुंबई महानगरपालिकेत नोकरीला होते. त्यांनी नोकरी सांभाळून पंच्याऐंशी पुस्तकं तसंच देशात आणि परदेशात कथाकथनाचे शेकडो कार्यक्रम केले. त्यांच्या कथा, त्यातली पात्रं ही सर्वसाधारण मध्यमवर्गीय होती. त्यामुळंच वाचकांना ती जवळची वाटली. या पात्रांच्या कथा, व्यथा, समस्या मनाला भिडणाऱ्या होत्या. माझ्या वेळची तरुण पिढी वपूंची फॅन होती. त्याच दरम्यान वपूंची ही वाट एकटीची ही कादंबरी मला फार आवडली. माझे आदरणीय गुरु, मराठी चित्रपटांचे कॅमेरामन दत्ता गोरले यांना या कादंबरीवरून एक चित्रपट काढायचा होता. पण त्यांचं हे स्वप्न प्रत्यक्षात आलंच नाही.
कॉलेजनंतर व्यवसाय सुरू केला. पेपरमधल्या जाहिराती करताना नव्वदच्या सुमाराला पार्टनर नाटक रंगभूमीवर आलं. मुंबईतल्या प्रयोगानंतर पुण्यामध्ये टिळक स्मारक मंदिरात पहिला प्रयोग पाहण्याचा योग आला. क्षमाराज आणि प्रमोद पवार हे प्रमुख भूमिकेत होते. पुरुषोत्तम बेर्डेनं अप्रतिम नेपथ्य केलं होतं. मनोरंजनच्या मोहन कुलकर्णीनं नवीन डिझाईन करण्यासाठी मला कलाकारांचे फोटो काढायला सांगितले. पहिल्या प्रयोगाला स्वतः वपू हजर होते. मी कलाकारांचे आणि वपूंचेही फोटो काढले. डिझाईन करून नंतरच्या प्रयोगाला गेलो. वपूंना त्यांचे फोटो भेट दिले. त्यांनी माझ्या फोटोग्राफीचं आणि डिझाईन्सचं कौतुक केलं. मी भरून पावलो. माझ्या आवडत्या लेखकाकडून शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली होती. खरंच अरविंद सामंत यांच्या माझं घर माझा संसार या चित्रपटातली नायिका मुग्धा चिटणीस ही वपूंची भाची होती. तो एकच चित्रपट करून लग्नानंतर ती परदेशात गेली आणि काही वर्षातच कॅन्सरसारख्या दुर्धर रोगाला बळी पडली. व्यवसायाच्या व्यापातून अवांतर वाचायला वेळ मिळत नव्हता. दरम्यान पार्टनर कादंबरीवरून मराठी चित्रपट प्रदर्शित झाला. पुण्यातल्या प्रभात थिएटरमध्ये माझे मित्र की स पवार यांच्याबरोबर हा चित्रपट पाहिला. कादंबरी वाचताना आपण आपल्या कल्पनेतून जी पात्र पाहतो ती चित्रपटातल्या पात्रांशी जुळत नाहीत. म्हणूनच कित्येकदा कादंबरीच चित्रपटापेक्षा सरस ठरते. जसं घरगुती जेवणाची बरोबरी हॉटेलमधलं जेवण कधीही करू शकत नाही. दोन हजार एक सालातली जून महिन्याची सव्वीस तारीख होती. वपूंना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि वपू वसंत पुरुषोत्तम काळे, जे वपू या वलयांकित आद्याक्षरांनी सर्वांना परिचित आहेत, ते आपल्या करोडो मराठी वाचकांच्या हृदयात घर करून परलोकवासी झाले. मराठी साहित्यातील नामवंत लेखकांमध्ये वपूंचं नाव नेहमीच आदरानं घेतलं जाईल. ज्यांनी वपूंची एक तरी कथा वाचली आहे ते त्यांना कदापिही विसरणार नाहीत. पंचवीस मार्च हा वपूंचा जन्मदिवस. आज ते हयात असते तर एकोणनव्वद वर्षांचे झाले असते. कदाचित स्वर्गातल्या देवादिकांनी त्यांचं कथाकथन ऐकण्यासाठी वपूंना लवकर बोलावून घेतलं असावं.
लेखक सुरेश नावडकर. लेखन दिनांक पंचवीस मार्च दोन हजार एकवीस. सुरेश नावडकर यांचा mobile number nine seven three double zero three four two eight four. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.